महाराष्ट्र विधानसभेच्या निकालात स्पष्ट बहुमत मिळताना महायुतीने ज्या पद्धतीने आघाडी घेतली त्या निकालाचा धक्का जवळपास सगळ्यांनाच बसलाय. विरोधकांनी निकालावर टीका सुरू केली आहे. पराभवासाठी ईव्हीएमला जबाबदार धरलं जात आहे. राजकीय पक्ष केवळ भाष्य करत असताना आता ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव हे महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून गुरुवार अठ्ठावीस नोव्हेंबर पासून महात्मा फुले वाडा येथे आत्मक्लेश उपोषणाला बसलेत. पंच्याण्णव वर्षीय बाबा आढाव यांच्या या आंदोलनाची दखल घेत राजकीय नेते सुद्धा तिथे पोहोचतायत. आज सकाळी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी महात्मा फुले वाड्यात बाबा आढाव यांची भेट घेतली, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. तसंच या भेटीनंतर माध्यमांशी बोलत असताना निवडणुकीतील गैरप्रकाराबाबत लोकांमधून उठाव होण्याची आता गरज आहे असं सुद्धा sharad pawar म्हणाले.
मत असं आहे की इतकं स्पष्ट बहुमत असताना या राज्यात सरकार बनत नाही. मी आजच वाचलं की आता पाच तारखेला काय होण्याची शक्यता. याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत, बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्त्वाच्या नाही. जे काही चाललंय ते राज्याला अशोभनीय आहे.
दरम्यान माध्यमांशी बोलत असताना sharad pawar असंही म्हणाले की विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर त्यासंबंधीची अस्वस्थता संपूर्ण राज्यात दिसतीये. निवडणुकीत झालेली अनियमितता पाहून बाबा आढाव यांनी उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला. या निवडणुकीत झालेला सत्तेचा गैरवापर आणि पैशांचा महापूर याआधी कधीही पाहायला मिळाला नव्हता. स्थानिक निवडणुकात अशा घटना ऐकायला मिळतात, पण राज्याच्या निवडणुकात असे चित्र कधी पाहायला मिळाले नव्हते आणि त्यामुळेच कुठेतरी लोकांमध्ये अस्वस्थता वाढलेली आहे. दरम्यान हे बोलत असतानाच शरद पवारांनी निवडणूक आयोगावर विश्वास ठेवून चूक केली असं सुद्धा विधान केलेलं आहे. ईव्हीएम मध्ये गडबड असल्याचा आरोप केला जातोय आणि याबाबत प्रश्न विचारले असताना sharad pawar म्हणाले की काही लोकांनी ईव्हीएम संदर्भात आम्हाला प्रेझेंटेशन दिलं होतं, पण निवडणुकीत इतकं काही टोकाचं होईल असं कधीच वाटलं नव्हतं. त्यामुळे आम्ही कधी निवडणूक आयोग या संस्थेवर संशय व्यक्त केला नाही, पण निकालानंतर आता खरंच संशय येतोय. दरम्यान राज्यातील बावीस उमेदवारांनी सध्या फेरमतमोजणीसाठी अर्ज केलाय. यातून काही साध्य होईल याबाबत मला शंका वाटते असं सुद्धा sharad pawar म्हणाले. sharad pawar यांनी असंही म्हटलंय की निवडणुकीत झालेल्या गैरव्यवहाराच्या विरोधात आवाज उचलण्यासाठी लोकांमध्ये पुन्हा जावं लागेल. लोक जागृत आहेतच, पण मात्र त्यांना उठावासाठी तयार करावं लागेल आणि बाबा आढाव यांच्या आंदोलनाचा परिणाम आज न उद्या झाल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान यापूर्वी जेव्हा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर लगेचच sharad pawar यांनी पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळेस मात्र त्यांनी ईव्हीएम वरती कुठलाही आरोप करण्यास नकार दिला होता. या संदर्भातील पुरेशी माहिती नसल्यामुळे ईव्हीएम वर बोलणं टाळतो अशी भूमिका sharad pawar यांनी घेतली होती. मात्र त्याच वेळेला sharad pawar गटातील अन्य नेते, आमदार यांनी मात्र ईव्हीएम वरती सडकून टीका केली होती. दरम्यान sharad pawar सुद्धा आता हा ईव्हीएम घोटाळ्याचा मुद्दा उचलून धरणार का, त्याच्या मुळापर्यंत जाऊन लोकांमध्ये खरोखरच उठाव करण्यासाठी जनजागृती करणार का, हे आता येत्या काळातच कळेल. दुसरीकडे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पाच दिवस उलटूनही अद्यापही महायुतीमधून मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाहीये. येत्या दोन दिवसांमध्ये मुख्यमंत्री पदाचा शपथविधी होणं अपेक्षित आहे. याविषयीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी आपण Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.